हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रवासात टिकू शकतील अशा व लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाऊ शकतील अशा टम्म फुगलेल्या लाल भोपळ्याच्या पुऱ्या. हा लाल भोपळा घेतलेला आहे म्हणजेच पंपकिन. त्याची व्यवहारचा जो भाग आहे तो थोडासा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या मोठ्या किसणीने छान असा किसून घेतलेला आहे आणि हा पाठीमागचा भाग सुद्धा काढून टाकलेला आहे. मध्ये थोडंसं तेल टाकून तो चांगला परतून घेऊया, म्हणजे त्यामधला ओलसरपणा थोडासा कमी. किसलेला हा लाल भोपळा आता पॅनमध्ये टाकून घेऊया. अशा पद्धतीने हा पंपकिन व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. छान असा शिजून पण जाईल आणि त्यामधला पाण्याचा अंश पण थोडासा कमी होऊन जाईल. अशा पद्धतीने दोन मिनिटं हा पंपकिन असा छान असा शिजून घेऊया. याला लाल भोपळा पण म्हणतात, कोणी कद्दू म्हणतं. लाल भोपळा छान असा परतला पण गेलाय आणि शिजला पण गेलाय. गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे प्रथम मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे परतून घेतलेला हा जो लाल भोपळा आहे तो आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. लसूण, आलं आणि एक हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही दोन तीन मिरच्या पण वापरू शकता. तीळ, जिरे पावडर, धने पावडर, ओवा, लाल तिखट, थोडीशी हळद आणि जिरे अख्खे, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ साधारण एक चमचा, चिमूटभर हिंग. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं अगोदर आणि त्यामध्ये मावेल इतकंच आपण पीठ टाकून घेणार आहोत. एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मोठा, लागेल तसं आपण त्यामध्ये परत टाकून घेऊया. दोन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, गाळणीच्या मदतीने व्यवस्थित गाळून घेऊया. जास्त सैलसर पण पीठ भिजवायचं नाही, आपण जसं गव्हात पोळीला पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ भिजवायचंय. कलर बदलतो त्यामुळे नंतर ही अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता छान मळून घेऊया.
अशा प्रकारे व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घेऊया पिठाला आणि पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया. असं पोळपाटावर छान मळून घ्यायचं अगोदर व्यवस्थित. त्याचे गोळे तयार करायचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये. आपण आज या पुऱ्या लाटतोय. चालेल पीठ लावून किंवा थोडंसं पोळीच्या आकाराचं लाटून आणि त्या पद्धतीने बनवायचे आहे. थोडंसं पीठ टाकायचं. अशा प्रकारे आपण जी पोळी लाटतो ना त्या पद्धतीने या पुऱ्या आपण लाटणार आहोत. खूप छान फुगतात पण आणि मस्त राहतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाता येईल अशा या सॉफ्ट आणि मस्त पुऱ्या असतात. अशा पद्धतीने आता आपण या पुऱ्या लाटून पूर्ण अशा पुऱ्या व्यवस्थित अशा करून घ्यायच्या अगोदर. अशा प्रकारे पुऱ्या लाटून झालंय. तेल तळण्यास योग्य आहे की नाही ते बघूया. प्रकारे हा पुरीचा मधला भाग आहे. मुलांना अशा प्रकारच्या जर दिल्या ना स्टार वगैरे खूप आवडतात. अशा प्रकारच्या आपल्या ह्या पुऱ्या खाण्यासाठी तयार. तासात दोन तीन दिवस टिकू शकतील अशा लाल भोपळ्याच्या पुऱ्या खाण्यासाठी तयार. अशा प्रकारच्या पुऱ्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.